आणि मग मुलांचं, सपोज मुलं जे काही मुलं असतील, Divorce झालाय, मुलं असतील त्यांना, तर त्यांचं कसं पुढे?
चाइल्ड कस्टडी जे आहे हा एक पूर्णपणे वेगळा टॉपिक आहे, ज्याच्यामध्ये मुलांचा ताबा कोणाकडे राहणार हा जो विषय आहे तो जर हजबंड आणि वाईफ दोघांनी मिळून एकत्रित निर्णय घेतला तर दोघांपैकी कोणाकडे एकाकडे तो ताबा राहू शकतो.
हं.
जनरली हा जर ताबा आईकडे गेला, जोपर्यंत मुलगी आहे ती मेजर व्हायची आहे, फिमेल चाइल्ड आहे, मेल चाइल्डमध्ये पण जर त्याला आईकडे राहायचं आहे, तर या केसेसमध्ये त्या दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे हजबंडला त्यांना भेटण्याचे राईट्स जे असतात ना ते तुम्हाला द्यावे लागतात, कारण ते शेवटी मूल दोघांचं आहे.
हं. हं, हं. हं, हं. हां. द्यावे लागतात. हां. बरोबर.
तुमच्या घटस्फोटामुळं मुलाला आईवडिलांपासून कोणीतरी एक चॉईस करायचा असं होत नाही.
हं. असं होत नाही.
एकाकडे जरी तो राहिला तरी त्याचे जे भेटण्याचे राईट्स आहेत ते दोघांचे राहू शकतात, किंवा एका व्यक्तीकडे तो एकदा राहत असेल तर दुसरी व्यक्ती त्याला तिथे जाऊन किंवा दुसऱ्या एखाद्या गायडन्सनुसार किंवा मार्गदर्शननुसार भेटू शकते.
हां, हां. हं. हं.
म्हणजे तशी गाईडलाईन जी आहे ती कोर्ट प्रॉपरली मेन्शन करतो ऑर्डरमध्ये.